नमस्कार. ग्रामपंचायत वहागांव, तालुका कराड, जिल्हा सातारा या ग्रामपंचायतीमार्फत आज आमचा एक ऐतिहासिक निर्णय घेण्यात आलेला आहे. प्रत्येक ग्रामपंचायत सदस्य आपापल्या वॉर्डमधून निवडून येत असतो आणि त्या वॉर्डमधील लोकांची कामं करण्याची अपेक्षा त्या सदस्याकडून असते, परंतु प्रत्येक वेळी त्या सदस्याला सरपंचाची परवानगी घेऊन कामं करावी लागतात. वॉर्डमध्ये बऱ्याच अडचणी असतात, जसं नाले सफाई असेल, नाल्यावरती पावडर टाकायची असेल, किंवा किरकोळ वॉल दुरुस्ती असेल, अशा बऱ्याच अडचणी असतात. प्रत्येक वेळी त्या सदस्याला सरपंचांची अनुमती घ्यायची, न- मंजुरी घ्यायची, त्याच्यानंतर काम करायचं. त्यामुळे कामाला उशीर होत असतो आणि लोकांची नाराजी वाढत असते. त्यासाठी आम्ही आज एक ऐतिहासिक निर्णय घेतला आहे. आम्ही प्रत्येक ग्रामपंचायत सदस्याला, आमच्या अकराची बॉडी आहे, प्रत्येक ग्रामपंचायत सदस्याला दहा हजार रुपये वार्षिक वैयक्तिक निधी आम्ही मंजूर करत आहोत, ज्याचा उपयोग करून त्यांनी वॉर्डमधील आपली जी किरकोळ कामं आहेत ती मार्गी लावण्यासाठी त्यांनी प्रयत्न करायचा आहे आणि आपापल्या वॉर्डमधील लोकांची अं, किरकोळ कामं असतील किंवा ज्या काही समस्या असतील त्या सोडवण्याचा त्यांनी प्रयत्न करायचा आहे. हा आमचा ऐतिहासिक निर्णय असून याद्वारे आम्ही अं, प्रत्येक सदस्यांना तो अधिकार बहाल करतो. धन्यवाद.